शहरासह ग्रामीण भागातील होतकरू, गरजू आणि हुशार विद्यार्थ्यांना आर्मी, पोलीस आणि स्टाफ सिलेक्शन यासारख्या स्पर्धा परीक्षांमध्ये भरती करण्यासाठी परिपूर्ण मार्गदर्शन करणारी संस्था म्हणून वागरे पाटील फौंडेशन प्रसिद्ध झालंय. स्पर्धा परीक्षा क्षेत्रात विक्रमी संख्येनं विद्यार्थ्यांची निवड झाल्यामुळं हे फाउंडेशन म्हणजे सरकारी भरतीची फॅक्टरी म्हणून ओळखली जाऊ लागली आहे, असे उद्गार प्रसिद्ध धावपटू सुरेश चेचर यांनी काढले. फाउंडेशनच्या तब्बल 13 विद्यार्थ्यांची स्टाफ सिलेक्शनमध्ये निवड झाल्याबद्दल आयोजित सत्कार समारंभामध्ये ते बोलत होते.
कोल्हापुरातील सिद्धाळा गार्डन शेजारील काळकाई गल्लीमध्ये वागरे पाटील फौंडेशन कार्यरत आहे. प्रशिक्षक ज्ञानेश्वर वागरे पाटील यांच्या तज्ज्ञ मार्गदर्शनाखाली या फाउंडेशननं अल्पावधीतच मोठं यश मिळवलंय. फाउंडेशनच्या वतीनं पोलीस भरती, सैन्यदल भरती, स्टाफ सिलेक्शन, तलाठी, ग्रामसेवक, वनरक्षक अशा विविध स्पर्धा परीक्षांचं शास्त्रशुद्ध मार्गदर्शन दिलं जात आहे. तसंच स्पर्धा परीक्षेसाठी आवश्यक इंग्रजी विषयाची स्पेशल बॅच इथं घेतली जाते. भरपूर सराव, अचूक मार्गदर्शन आणि उमेदवारांवर वैयक्तिक लक्ष या वैशिष्ट्यांमुळे 2024 या एकाच वर्षात संस्थेचे 115हून अधिक विद्यार्थी विविध परीक्षांद्वारे सरकारी नोकरीत निवडले गेले आहेत. तर आजपर्यंत वागरे पाटील फाउंडेशनचे 584हून अधिक विद्यार्थी विविध पदांवर निवडले गेलेत. नुकत्याच झालेल्या स्टाफ सिलेक्शन परीक्षेत फाउंडेशनचे तब्बल 13 विद्यार्थी निवडले गेलेत. त्यांचा सत्कार प्रसिद्ध मॅरेथॉनपटू सुरेश चेचर, संचालक ज्ञानेश्वर वागरे पाटील यांच्या उपस्थितीत करण्यात आला. वागरे पाटील फाउंडेशनमध्ये प्रवेश म्हणजे सरकारी नोकरीची 100% हमी असं सूत्र बनल्याचं प्रशिक्षक सुरेश चेचर यांनी सांगितलं. तर ग्रामीण भागातील गरजू तरुण तरुणींना सवलतीच्या दरात प्रशिक्षण देऊन मोठ्या संख्येनं सरकारी नोकरीमध्ये भरती करण्यासाठी आपण कार्यरत असल्याचं ज्ञानेश्वर वागरे पाटील यांनी सांगितलं. मुंबई पोलीस भरतीचा निकाल अजून बाकी आहे. या निकालानंतर पोलीस भरती होणाऱ्या फाउंडेशनच्या विद्यार्थ्यांचा आकडा 200 पर्यंत पोहोचेल असा विश्वासही पाटील यांनी व्यक्त केलाय. यावेळी फाउंडेशनचे शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते.